हे आहेत जेम्स ग्रँट डफ. यांनी स्वराज्याच्या स्थापनेपासून पेशवाईच्या अंतापर्यंत मराठ्यांचा इतिहास लिहिला, म्हणून हे मराठ्यांचे आद्य इतिहासकार म्हणून ओळखले जातात. यांनीच ए हिस्ट्री ऑफ मराठाज हे प्रसिद्ध पुस्तक लिहिलं आहे. जेम्स ग्रँट डफ जेव्हा साताऱ्यात आले तेव्हा त्यांनी स्वतःसाठी एक घर बांधून घेतलं. हे घर आपल्याला आजही साताऱ्यात पाहायला मिळतं. तब्बल दोनशे वर्षांपूर्वीचं हे घर आज मात्र एखाद्या भूत बंगल्याप्रमाणे पडलंय. एकेकाळी याच घरात जेम्स ग्रँट डफ मराठ्यांचा इतिहास लिहून ठेवत होते आणि आज या घरात पाऊल ठेवताना सुद्धा मला विचार करावा लागतोय. सगळे दिवस सारखे नसतात या म्हणीचा अर्थ इथे चांगलाच लागू झालाय. आज आपण मराठ्यांचे आद्य इतिहासकार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तीच्या घराची भटकंती करणार.
आपण आता सध्या अ, जो ग्रँड डफचा बंगला आहे त्या ठिकाणी आता पोहोचलो आहे. तर पाहू शकता या बंगल्याची आत्ताशी दुरवस्था कशा प्रकारात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, ज्या अ, बंगल्याची अवस्था पाहता आता या ठिकाणी मोठ्या इतिहासकार असलेले ग्रँट डफ, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्णपणे हा इतिहास लिहिला आहे, त्या बंगल्याची अवस्था आता सध्या पाह पाहू शकता की या एका त्या महान ब्रिटिश अधिकाऱ्यांनी जो मराठ्यांचा इतिहास लिहिलेला आहे त्या अ, त्या ग्रँट डफ ज्या इथं काही या ठिकाणी या बंगल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास लिहिलेला होता त्या बंगल्याची अवस्था आता आपण पाहू शकतोय. या भागात जो इतिहासाच्या काळामध्ये अ, जी इतिहासाची मराठ्यांची इतिहासची का इतिहास लिहिला आहे त्या अवस्था बंगल्याची अवस्था आपण पाहू शकतो. या इतिहासात पळून आपण आज जाऊन पाहू शकतो की या ठिकाणी काय अवस्था झाली आहे. बऱ्याच प्रकारेमध्ये या बंगल्याच्या भागामध्ये ज्या आ- डागडुजी नसल्यामुळं पडझड झालेली आहे, तर काही भागामध्ये अ, अस्तव्यस्त प्रमाणात तोडजोड झाली असले तरमुळे इथे अनेक अनैतिक प्रकार सुद्धा घडण्याचे अ, दिसत आहे. कारण की बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तर या अड्डा केल्यामुळे दारूच्या बाटल्या अशा प्रकारे पडल्या आहेत. त्यामुळे हा बंगला एक अ, अफवांचा एक गर्द पडला आहे की हा बंगल्यामध्ये भूत राहतं, त्या भूतांचा आ- वास आहे असं बी म्हटलं जातं, म्हणून या या ठिकाणी कोणी फिरकत बी नाही. यामुळे आपण या परिसरामध्ये पाहायला गेलं तर मोठी गर्द झाडी पस उ- आली आहे. त्यामुळे सरकारच्या दृष्टीने किंवा साताऱ्यातल्या प्रशासनाच्या नगरपालिकेतल्या कोणत्या यांचं यांचं दुर्लक्ष आहे. तर का हे दुर्लक्ष आहे ह्याविषयी आपण आणखीन माहिती या पुढील भागात पाहणार आहोत आणि लवकरात लवकर सरकारने याच्याकडे लक्ष घालावं, हा हा हे या बंगल्याची डागडुजी करण्यात केली केली जावी असे मत आहे. Ajit Sonawane, Satara public T V.